रात्रभर पाऊस पडलेला आहे आणि आता थोडा उघडाप झालेला आहे. आता थोडा ऊन पाऊस ऊन पाऊस असं वातावरण आहे. आणि आता माझी वहिनी आतमध्ये पोळ्या करायला, कारण आमच्या इकडं माझ्या माहेरी गोड म्हणून पहिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि माझ्या सासरी उलटं आहे, तिथं पुरणपोळी नाही तर गोड खीर म्हणून पहिल्या दिवशी नैवेद्य दाखवतात. तर आतमध्ये आता वहिनी करायलेत आणि मी इकडं तुम्हाला दाखवण्यासाठी आलेली आहे. वातावरण क्लिअर झालं आहे. आता बघू आम्ही जेव्हा गणपती आणायला जातो तेव्हा काय होते काय माहीत, पण मी आता तुम्हाला अपडेट दिली. रात्रभर डेकोरेशन केले, व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये आम्ही दाखवलं होतं की आमच्याकडे आदल्या दिवशीच म्हणजे बुधवारी आज आता गणपती आहे आणि मंगळवारी आमचे ओशे झालेले आहेत. सगळं आवरून बिवरून तयार होऊन आम्ही गणपती आणायला जाणार आहे. ए कुठे गेली याची? आम्हाला गडबड झालेली आहे. आमचे बाकीचे मेंबर गेलेले आहेत पुढं. आम्ही आता गणपती आणायला चाललेलो आहे. नुसतं शूट चालू आहे. इथं गणपती घेऊन सगळे चाललेत.
पूजा करून ठेवणार.
हा आमचा बाप्पा आहे. नवीन घरामध्ये जेव्हा गणपती बसवतात पहिल्यांदा तेव्हा कोणीतरी पाहुणे देतात, त्यामुळे इथं जे आहे तर आमच्या पप्पांचे मामा जे आहेत ते आम्हाला गणपती देत आहेत. आणि मामाचं गाव पप्पांचं तुडेच असल्यामुळे त्यांचा गणपती माझ्या भावाने घेतलेला आहे. तर आणि आमचा माहेरदा अशा आम्ही तिघांची मिळून गणपती नेत आहे. पहिल्यांदा जेव्हा घरी गणपती बसवतो तेव्हा बाल गणेशच घरी आणला जातो. तर आता ते का एवढं मला माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मामाचं वय झाल्यामुळे मामाला चालता येत नाही, त्यामुळे इथे मामानं चप्पल घातलेली आहे. प्लीज कुणी वाईट कमेंट करू नका, कारण त्याची इच्छा होती की गणपती हा तोच आणणार, त्यामुळे इथं त्याने घेतलेला आहे गणपती. जरी तो माझ्या पप्पांचा मामा असला तरी तो माझ्या मम्मीला मुलगी मानतो, कारण भक्ती ही फक्त मनामध्ये असते. आम्ही गणपती बाप्पा घेऊन येताना बरोबर पाऊस आलेला आहे. पावसात मध्ये आंघोळ झालेली आहे गणपती बाप्पाची आणि आमची सुद्धा.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती आंघोळ करून यायला.
हो होय.
गणपती बाप्पा.
मोरया. मामाचा गणपती. अर्धी भिजली खाली वाऱ्याची.
किती वेळा ठेवतो असं का ते?
5 वेळा.
नाही,
गणपती बाप्पा.
मोर.
पाट लहान आहे का तो?
जरा तिकडे पाड धर जा. बघ आता सेंटर आहे का?
होय होय, थांबा.
पाट लहान आहे.
आमचे मोठे गणपती घेऊन माझा छोटा भाऊ आलेला आहे आणि आमची गार्गी आता यायले. ओ, कारण ओवाळून हात घ्यायला पाहिजे आमच्या मोठ्या गणपतीला. मी छोट्या गणपतीला घेतलेला आहे, आता ती घ्यायले. ती फार सुंदर दिसायले आणि मी पण हां.
मानाचा मानाचा गणपती.
मानाचा गणपती आमचा. गणपती बाप्पा गणेश गणेश गणपती बाप्पा
मोरया. गणपती कुठल्या साईडला ठेवला असता ये? डाव्या का उजव्या? मोठा गणपती.
गणपती बाप्पा.
तिथंच किती.
आता विघ्नाची नुरवी पूर्वी हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुनती मूर्ती कष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय मोरया. धूप घ्या.
आरती राहिला का झोप करून सगळं साईडला गेली. हॅलो असं कर.
माझं मत आहे का नाही, ह्यो कापूस.
जे गणपती घेऊन येतात त्यांना आहेर करतात, तर इथं मी तेच आहेर करत आहे. दादू गणपती घेऊन गेल्यामुळं मामीला यायला जमलं नाही, तर कारण मामी तिथं गणपती बाप्पाला आतमध्ये घ्यायले, त्यामुळे मामा एकटाच आलेला आहे. तर तेच मी इथं आहेर करत आहे. जो नैवेद्य दाखवला जातो बाप्पाला तो नैवेद्य घरी खात नाहीत, तर तो बांधून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो नैवेद्य घेऊन शेताकडे जातात आणि तिथे जाऊन तो नैवेद्य ठेवला जातो. आणि तेच मी आता हा नैवेद्य जो आहे हा मी बांधून ठेवत आहे. मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करायला जाते तेव्हा माझे असे दोन भाऊ आहेत, त्यांना आवडत नाही की मी व्हिडिओ करतो आणि ते मुद्दाम असे मध्ये मध्ये येत आहेत. तुमचे भाऊ पण असेच आहेत का? तुम्हाला सारखं असं डिवचतात का? मला नक्की कमेंट करा. माझे भाऊ तर सेम असे आहेत. आणि कोणत्या भागातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात ते मला सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोचलेला आहे. आणि असंच मला भरभरून सपोर्ट करत राहा.